तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महेश पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज हा दिवस, एक मिनिट बघतो आम्ही, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. काल रात्री कांड झाला, आपलं बोट कापलं गेलं, तुम्ही बघू शकता का. तर रात्री बाहेर गेलतो तर ते आपला पत्रा लागला. तर कालच रात्री ड्रेसिंग केली, तर उमेश भाई आणि आपल्यासोबत भूषण भाई होते, तर त्या दोघांनी घेऊन गेलो दवाखान्यात आणि मस्त ड्रेसिंग वेसिंग केली. दवाखाना बंद होता, दवाखाना उघडा लावला आणि त्यानंतर आम्ही ड्रेसिंग केली. तर आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचं दर्शन करायला. तर फक्त काय दिवस, दहा दिवस राहिले लखनच्या लग्नासाठी. तर लखनचं लग्न आलेलं, तर बॅचलर्स पार्टी झाली. तुम्ही मागचे ब्लॉग बघू शकता, पुण्याचे एकदम खतरनाक पाऊस पडला, जसं जसं मजा आली. तर आता सगळ्यात पहिले जायचे आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही चला. त्यातला आज बुधवार आहे, बुधवारी म्हणजे तुम्हाला माहीत असतं काय असतं, आपल्या गणपती बाप्पाला आपण प्रसाद चढवतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, वातावरण एकदम कडक झालेलं आहे. आता आपण चाललोय रक्तदान करायला. कुठं महाराणा प्रताप जयंती निमित्त आज रक्तदान शिबिर. तर आता आपण चाललोय कुठं, तर हे आपलं दत्तपेठ. दत्तपेठेतनं राईट वळलं की आपलं सुतार गल्ली ती. तर आपलं निमंत्रण दिले आपल्या छोटू बाया परदेशीने. हे कस काय चाललाय, हा हसला रे भावा. तर चला मित्रांनो, इथं रक्तदान शिबिरचे आता ही चालू आहे. ते असे सर्टिफिकेट आता आपलं रक्तदान रक्तगट चेक करतात. मग.
मारू करू व्हिडिओ मारू का त्या? मैं देखो. अय पका दयाळ. हा.
व्हिडिओ आपण काढणे मला निघालू घ्या.
नाही, चालू निकल है तू. अरे काय रक्त तर काय द्यायचं नाही, नुसतं बोंबलं. रक्त दिला का काय नाही? रक्त बिक्त काय कुठं दाखवला बँडेज? उगा आपला आला निवा मागापासून फोनवर बोलतोय. चला, आवड असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.